नमस्कार, मी अशोराज तायडे, राष्ट्रीय अध्यक्ष, प्रजाशक्ती क्रांती दल. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय devendrafadnavis यांना मी एक प्रश्न करेल. फडणवीस साहेब, सरकार जनतेसाठी असतं की जनता सरकारसाठी असते? या प्रश्नाचं उत्तर आपण द्या. कारण आपल्या सरकारमध्ये सरकार हे कुठेच जनतेसाठी नाही असं स्पष्टपणे आम्हाला दिसतंय. आमच्या खेड्यातील जनता भोळी असेल, भाबडी असेल, अशिक्षित असेल, मात्र ती वेडी आणि मूर्ख नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात सदगाव येथे एक सिमेंट बंधारा बांधला गेला. तो बंधारा बांधल्यामुळे त्या ठिकाणचा जो रस्ता होता तो अरुंद झाला आणि असं झाल्यामुळे तिथं बाजूला एक पावसाच्या पाण्यामुळे दरी निर्माण झाली. त्या ठिकाणी अनेक अपघात झालेत, अनेक लोकांना त्या ठिकाणी आपला जीव द्यावा लागला. यासाठी आमच्या प्रजाशक्ती क्रांती दलाचे वैजापूर तालुक्याचे सचिव निवृत्ती अण्णा सोनवणे गेल्या 6 दिवसापासून त्या ठिकाणी उपोषण करतायत. मात्र आपलं सरकार त्या उपोषणाची कुठेच दखल घेताना आम्हाला दिसत नाही. ठीक आहे, आपण संघटनेची दखल नका घेऊ, पण इथला शोषित, उपेक्षित, कष्टकरी शेतकरी यांचे जे प्रश्न आहेत, आमच्या खेड्यात राहणाऱ्या लोकांचे जे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची दखल आपण घ्यावी, ही साधी आणि माफक अपेक्षा मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करेन. महोदय, त्या ठिकाणी अनेक लोकांचे जीव जात आहेत. आपले मस्तावलेले भ्रष्ट अधिकारी त्या ठिकाणी नागरिकांच्या कुठल्याच प्रश्नांची दखल घेताना दिसत नाही. आमचे पदाधिकारी निवृत्ती अण्णांनी त्या ठिकाणी माहितीचा अधिकार टाकला, शेत नकाशा, गाव नकाशा त्या ठिकाणी मागितला, एस्टिमेट मागितलेत, परंतु आपल्याला आपला मस्तावलेला अधिकारी, भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्यांना कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी माहिती पुरवली नाही. गेल्या 6 दिवसापासून 70 वर्षाचा म्हातारा त्या ठिकाणी उपोषणाला बसलाय. नागरिकांच्या, खेड्यातल्या लोकांच्या हितासाठी तो व्यक्ती त्या ठिकाणी 6 दिवसापासून झगडत आहे. मात्र आपलं सरकार, निगरगट्ट सरकार, त्या ठिकाणी कुठल्याच पद्धतीने प्रतिसाद त्या उपोषणाला देताना दिसत नाही. इंग्रजांची राजवट आणि भाजपची राजवट यात आम्हाला कुठेही फरक या ठिकाणी दिसत नाही.
महोदय, लोकांच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला जर बसावं लागत असेल तर हे सरकारचं अपयश आहे. एक साधा तक्रार अर्ज देऊन जर सरकार त्याची दखल घेत नसेल तर याचा अर्थ आम्ही काय घ्यावा? लोकांच्या सोयीसाठी सरकार विकास काम करत असतं. सरकारी अधिकारी आणि पुढाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी सरकार काम करत नसतं. मात्र आपलं सरकार सरकारी अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी आणि पुढाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी काम करतंय का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. महोदय, त्या ठिकाणी सिमेंट बंधारा गरज नसताना चुकीच्या ठिकाणी बांधला गेला. साधारण 4 ते 5 गावाची लोक त्या रस्त्यावरनं जात असतात. मात्र हा रस्ता अरुंद झाल्यामुळे त्या साऱ्या गावकऱ्यांची गैरसोय त्या ठिकाणी होते. <coughs> महोदय, पक्ष म्हणून आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत. जिल्हा परिषदची निवडणूक असेल किंवा पंचायत समितीची निवडणूक असेल, जर आपण हे प्रश्न सॉल्व केले तर ठीक, नाहीतर जिल्हा परिषद गटातनं आणि पंचायत समितीच्या गणातनं आपल्या उमेदवारांचा पराभव हा निश्चित, हे मी या ठिकाणी लिहून देतो. महोदय, गेल्या 2022 पासनं ही लोक त्या ठिकाणी लढा देत आहेत. ते सांगतायत की हा बंधारा या ठिकाणी आम्हाला नको, यामुळे लोकांचा प्राण जातोय. मात्र आपले मस्तावलेले आणि भ्रष्ट अधिकारी ऐकायला तयार नाहीत. गेल्या 6 दिवसापासून आमचे 70 वर्षाचे योद्धा निवृत्ती अण्णा सोनवणे त्या ठिकाणी उपोषण करतायत आणि त्या ठिकाणी आपले अधिकारी जातात आणि आम्ही चौकशी करतो, आम्ही बघतो, आम्ही करतो, या पलीकडे कुठलीच भूमिका त्या ठिकाणी घेत नाहीत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्याला एकच विनंती करावीशी वाटेल, महोदय, आपण तातडीने ह्या उपोषणाची त्या ठिकाणी दखल घ्यावी. ज्या 4-5 गावांचा त्या ठिकाणी येण्या जाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, रस्त्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, त्या प्रश्नांची सोडवणूक आपण तात्काळ करावी, हेच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला नम्र विनंती करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रजाशक्ती.